सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य रवींद्र चव्हाण आणि कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संदीप माळी यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 22 जून रोजी भोपर माजी नगरसेविका रवीना अमर माळी यांचा जनसंपर्क कार्यालयात विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी 20,000हून अधिक विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. दरवर्षी गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात येते. यावर्षीही तेवढ्याच मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. आपल्या प्रभागात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच माळी कुटुंब काम करीत असतात. आपले लाडके आमदार रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संदीप माळी, माजी परिवहन सदस्य प्रसाद माळी, माजी नगरसेविका रवीना माळी, समाजसेवक अमर माळी, वैजनाथ देसले, शिवदास पाटील, कुंदन माळी, डॅनी पाटील, जितेंद्र देसले, किशोर गायकवाड, प्रभाग क्रमांक ही 14 ते भाजपचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले. मोठ्या संख्येने बीजेपीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते.
जाणार आहे याची सर्वांनी नोंद घ्या. ज्या मुलाकडे कुपन आहे त्या मुलालाच वह्या दिल्या जातील. कृपया करून वह्या घेतल्यानंतर मुलांनी घरी जायचं आहे.
नुसत्या टकल्याचा फोटो येईल ना.
प्रत्येकाला वही दिली जाईल. कृपया करून कोणी घाई गडबड करू नका.
नुसत्या टकल्याचा फोटो येईल का उपयोग? बाजूला हो.
ज्या मुलाच्या हातात कुपन आहे, पालकाच्या हातात कुपन आहे, त्या मुलालाच वही दिली जाईल. काढलं जाईल याची मुलांनी नोंद घ्यायची आहे. राग मानू नका. प्रत्येक मुलाला वह्या भेटल्या पाहिजेत हा आमचा उद्देश आहे.
आज आपल्या प्रभागात वह्या वाटप होत आहे, काय सांगाल?
आज प्रभाग क्रमांक 114 भोपर संदपमध्ये माननीय रवींद्र चव्हाणजी साहेब यांच्यामार्फत आज 20,000 वह्या वाटप करण्यात आल्या आहेत आणि त्यासाठी गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात याचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांनी आज चांगल्या प्रकारे उपस्थिती दाखवलेली आहे. आणि नेहमीच माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब हे आज आपल्यासाठी नेहमीच कार्यरत असतात. नेहमी गरजू व शैक्षणिकसाठी ते कार्यरत नेहमी करत असतात.